आपले स्वर्गीय संतोष भाई संतोषांना देशमुख त्यांना आता आपल्यातून जाऊन एक वर्ष झालंय ते दिवस लक्षात आले की पुन्हा माणसाला काही सुचत नाही कारण हे ठिकाण भाषणाचं नाही या मसा जोग करायला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीनं सांगतो आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागं हटणार नाही आहेत कोणीच आहे आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत आहे आम्ही नुसते बोलणारे नाहीये तर कृती पण करून दाखवणार आहे तो तुमचा भाऊ नाही आहे आपल्या पुऱ्या राज्याचा तो भाऊ आहे कोणीही माग याच्यातून हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळतं आम्ही पात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आले आपल्या संतोष आणांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ दे मोग बोलताना दसांना म्हणले समोरचे काहीतरी डाव टाकू आहेत अण्णा समोरच्या म्हणायचं नाही सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त धन्या आमच्या भावाला जर आमच्या संतोष भाईला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो, तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो आणि जर पाय दिला नाही तर मराठीचा अवघा सांगणार नाही एवढं लक्षात मी पडद्याच्या आडून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलाव आता समोरचे मनायचे दिवसच अन्ना नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहित नाही पण तिथला ते विषय इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं कोणचेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावाळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा ही फायदास नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि नाही नाहीये फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही आता आपण सुद्धा संतोष भाईला खरा न्याय द्यायचा असलं त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावच लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमचे मूर्तेच पडायला लागले तर गप्प तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर हत्या हो व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषण ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषणं करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंदाने भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूराचा याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघ एक म्हणून मी वारंवार सांगतो याला सरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसल दादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी तर पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा दादा जवळ करते त्याचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायला जर न्याय मिळणार नसला तर आम्हाला दादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस साहेब कोल्हा आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाय ठेवलं का आमच्या रक्तात होती आग कारण आमच्या येतो तो खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा आणखीन मरा मी मराठ्यांनी संयम सोडला नाही मी आणखीन ही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भायाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भाया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा निधा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो मी संतोष भायासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची जा पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोजायची वेळी ती मोजवा हे पक्षावाले यांना यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले मूर्देर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळ हे सिद्ध झालं या एक वर्षात त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय घेऊ पुन्हा आम्ही एक धनंजयबाईला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंब तुम्हाला दुःख ते सहा कोटे ते मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी द्या त्याची जी तयारी त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला नावे लागे तशा तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू याला सहा आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याची ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्या कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीत पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखटोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उग पडद्याच्या आरोग्य राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लेअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमका आपलीच काय भूमिका कळत नाही इथून तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा अमुक अमुक होता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचा त्याच्यामुळे झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भाया आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहेत तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाहीत तुम्ही त्या दिवशी बाईट दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन येत नावच सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चलू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायचे कारण आपण सयामाने वागायचा आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायची माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुलं वाहणार म्हटू मुठी त्या कुटुंबा सगळं रडणार आपण आपल्या घरी सगळे हे कुठं तरी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून लागते समोरची संस्कार ही नाही आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भाईच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं मानायला लागलो होता संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं वा लागणार आहे म्हणजे एक जुनी आहे अहिंसेनेच कवर हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला आयुष्य सारखंच वागायला लागत त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागत आता त्याला विलादच नाही वारकरी संप्रदायाने कुणाला चांगलं बोलावं पुढचावी वारकरी संप्रदायाचा असावा कुठून तो घोडे आणि आपण म्हणायची कोण रामकृष्ण आली मला वाटतं त्याचा एक टाळ हल्ल्याला बघा कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये वटनेवर राहण्यासाठी जगुरुद्ध तुकाराम महाराज सांगतात तस ते म्हणतात नाथळाच्या माथी अनोकाठी धनक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भायचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर त्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळे आमची तळपायाची आग मस्तकाल जाती पुन्हा पुन्हा सांगतो मस्ताजो जोग कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर था कवाच हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे की समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे त्याची जर नाही चिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय हे समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला असतो तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय आज छोटे छोटे संतोष भायाचे लेकर उघडेवती पडे नाही दिसत बाप त्याला तुम्हाला बोलायला काय होतय आहे भाषण करायला तुम्हाला मिडियात बोलायला काय होतय आरोपी आरोपीचा आठवून या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिस तुला जरा लेकर आहेत ना तू घरात तुला जर दोन दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तर तुला येत नसत आमच्या संतोषबाई लेकर कसे झोपत असतील नीचा मना मना? या असल्या नीच अवला दिला धडा शिकावाच लागणार आहे आणि मी तर काय माग हटत नाही गडा कुणाला काय म्हणायचं ते म्हणा या रोखोक भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही पडद्याच्या आडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर अन्याय झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवादचे कार्य झाल्यावर त्याला साथ द्यायची भाजी द्यायची आपले लोक आपण संपवू द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष भाई सामान्यच होते का त्यांनी काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे